नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने 2025च्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी बक्षीस रकमेची घोषणा केली आहे. या स्पर्धेत कोणताही संघ रिकाम्या हाताने परतणार नाही. त्याचप्रमाणे गट टप्प्यातील प्रत्येक सामना जिंकण्यासाठी देखील पैसे दिले जाणार आहेत. तर कोणत्या संघाला किती पैसा मिळणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होत आहे. विशेष म्हणजे ग्रुप स्टेजमध्ये बाहेर पडणारे संघही रिकाम्या हाताने जाणार नाहीत. पाचव्या किंवा सहाव्या स्थानावर असलेल्या संघांना 3.5 लाख डॉलर्स म्हणजेच अंदाजे 3 कोटी रुपये मिळतील. त्याचवेळी सातव्या आणि आठव्या स्थानावर असलेल्या संघांना 1,40,000 डॉलर्स म्हणजेच 1 कोटी 20 लाख रुपये दिले जातील. याशिवाय गट टप्प्यातील प्रत्येक विजयासाठी 34,000 डॉलर्स म्हणजेच अंदाजे 30 लाख रुपये दिले जातील. दुसरीकडे या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आठही संघांना 1 कोटी रुपये वेगळे दिले जाणार आहे. तर यावेळी चॅम्पियन होणाऱ्या संघाला 2.24 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजेच सुमारे 20 कोटी रुपये दिले जातील. त्याचवेळी उपविजेत्या संघाला 1.12 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सुमारे 10 कोटी रुपये मिळतील. याशिवाय उपांत्य फेरीत पराभूत होणाऱ्या दोन्ही संघांना बक्षीस म्हणून अंदाजे 5 कोटी रुपये दिले जातील. तब्बल 8 वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफी खेळवली जाणार आहे. यापूर्वी ही स्पर्धा 2017मध्ये खेळवण्यात आली होती. यावेळी बक्षीस रकमेत गेल्या वेळच्या तुलनेत 53% वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ 2025चा चॅम्पियन्स संघ ठरेल, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.